भस्म, पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शक.
हो. काय त्या अ, पुरुषोत्तमने इतका श्रद्धेने आणि प्रेमाने ही फिल्म बनवली होती आणि अ, आमचे रोल खूप छान होते त्याच्यामध्ये.
हां. हां. हा प्र हा सीन कुठला आहे?
हां, आम्ही त्या गावात प्रवेश करतो. तो भुत्या, त्याची बायको आणि त्याची मुलं.
हां. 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 हां.
ए मुंडेंची अ, मुंडेंची नाही, प्रमोद महाजनची मुलगी आहे याच्यात.
अच्छा.
ही ही जी आहे ना यार, ही जी आहे ना ती प्रमोद महाजनांची मुलगी आहे.
हां. अच्छा. हां, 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 हां.
त्यावेळेस अ, ती त्या त्या त्याची म्हणजे मुंडेंची मुलगी पण त्यावेळेस बघायला, ते लहान-लहान तरुण मुली बघायला आल्या होत्या आमचं शूटिंग वगैरे.
हां, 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 हां. हां. हां.
आणि अ, पुरुषोत्तम बेर्डेने अत्यंत प्रेमाने ही फिल्म बनवली आणि अशोक सराफने खूप मेहनत घेतली होती याच्यात.
हां.
या फिल्मला स्टेट अवॉर्ड मिळालं.
हो, हो.
मला स्टेट अवॉर्ड मिळालं बेस्ट ॲक्ट्रेसचं.
हो.
पण या ही फिल्म बघा नशिबाचा भाग असतो, ते मला बोलावंसं वाटतं.
हां.
ही फिल्म जेव्हा याला गेली, अ, पाठवायची होती नॅशनल अवॉर्डसाठी, You won't believe, cassette गायब झाली.
हां. अरे! कशी काय?
मधल्यामध्ये गायब. पाठवताच आली नाही. आता हे कोणाचं नशीब.
हो.
अशोकला अवॉर्डच अ, अवॉर्डच नाही मिळालं. त्याने इतकं श्रद्धेने काम केलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की या फिल्ममध्ये पण पुरुषोत्तम बेर्डेचं त्याला त्याचं दुःख किती मोठं असेल.